Namaskar Amravati.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील आरोग्य विभाग आणि प्राणीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने हृदयविकार आणि कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशन अर्थात सीपीआर या विषयावर विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते अध्यक्षस्थानी होते, तर एक्सॉन हॉस्पिटलचे अस्थिरोग व ट्रॉमा तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र गुडे आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश जायदे यांनी प्रशिक्षण दिले. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश जायदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जगभरात दरवर्षी सुमारे साडेसतरा मिलियन लोकांचा मृत्यू हृदयविकारामुळे होत आहे आणि दोन हजार तीस पर्यंत हे प्रमाण तेवीस मिलियन पर्यंत जाण्याची शक्यता आहे. उच्च रक्तदाब, वाढलेले कोलेस्ट्रॉल, मधुमेह, तंबाखू, चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव आणि मद्यपान हे हृदयविकाराचे प्रमुख कारण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तरुणांमध्ये आणि अगदी शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा हृदयविकार वाढत असल्याने नियमित आरोग्य तपासणी गरजेची असल्याचे यावेळी स्पष्ट केले. यानंतर डॉक्टर महेंद्र गुडे यांनी सीपीआर कसे द्यायचे आणि प्रात्यक्षिक सादर केले. यानंतर डॉक्टर महेंद्र गुडे यांनी सीपीआर कसे द्यायचे याचे प्रात्यक्षिक सादर केले. हाताची योग्य स्थिती, दाब देण्याची पद्धत आणि सातत्याने महत्त्व याची सविस्तर माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनीही सीपीआरचे प्रात्यक्षिक करून पाहिले. सीपीआरची माहिती प्रत्येकाला असणे अत्यंत आवश्यक असून यावेळी दिलेला सीपीआर अनेकांचे प्राण वाचू शकतो, असेही त्यांनी सांगितले. अध्यक्षीय भाषणामध्ये कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी तरुण पिढीतील वाढते हृदयविकार चिंताजनक असल्याचे सांगत संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि प्रदूषण मुक्त जीवनशैलीचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाला विद्यापीठातील अधिकारी, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यापीठातील या उपक्रमामुळे हृदयविकाराबाबत जागृती तर झालीच, पण आपत्कालीन परिस्थितीत जीव वाचवण्याकरिता आवश्यक असलेले सीपीआर प्रशिक्षण अनेकांच्या आयुष्यात उपयोगी ठरणार आहे.
देव देवळात नाही, तो दगडात नाही, तो माणसामध्ये आहे, असे सांगणारे श्री कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांच्या पावनभूमीत आणि त्यांचं नाव असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये मी आज सी पी आर या गोष्टीबद्दल बोलतोय. त्यांनी सांगितलं की दगडात देव नाही, देव माणसात आहे, माणसांची काळजी घ्या आणि त्यांच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी आपण आज इथे उपस्थित आहे. सरांनी सांगितलंच की हृदयाची काळजी घेण्यासाठी काय काय करावं लागतं. He has told everything about the heart, its risk, benefits of healthy diet, to avoid some stuffs to have a good heart. आता आपण हार्ट बंद झाल्यानंतर काय करायचं हे शिकणार आहे. So see so this is a life saving technique that is used in emergency situation. It helps to maintain the blood flow and oxygen to the brain and vital organs of the body.
It's used in case of heart attacks, drowning and suffocation. So heart अटॅकमध्ये पण हार्ट बंद पडतं. सफोकेशन म्हणजे चोकिंग. तुम्ही एखाद्या सिच्युएशनमध्ये गेले आणि जिथे खूप धूर आहे आणि त्या धुळेला धुरेमुळं तुमचा हार्टवरचं प्रेशर वाढून ते हार्ट बंद पडू शकतं. So why C P R is important? It it increases the chances of survival in case of heart attack. It keeps the brain alive until a medical help arrives. Anyone with basic training can do this, and taking immediate action can double or triple the survival rate.
Young पिढीमध्ये हळूहळू आता हृदयरोगाचं किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण दिसायला लागलेलं आहे. मला असं आठवतं, साधारणतः दोन हजार किंवा नव्वदच्या आधीच्या दशकांमध्ये तरुण मुलांमध्ये अगदी एखाद्या केस असेल ऐकू यायची, पण आजकाल रिपीटेडली तरुण मुलांमध्ये हृदय हृदयरोग झालेला आहे असं ऐकू येतं. हा एक फार मोठा फरक साधारणतः नव्याण्णव दोन हजारपासून किंवा नऊ नव्वदच्या दशकानंतर दिसायला लागलेला आहे. जरी डॉक्टर साहेब जे बोलले की सीझनल आणि जे लोकल आहे, जे आपले पूर्वज कन्झ्युम करत आलेले आहे, मला वाटतं ते आपण जर का फॉलो करत राहिलो तर बऱ्यापैकी आपण या गोष्टींना कुठेतरी आळा घालू शकू. पण काही गोष्टी निश्चितपणे आपल्या मला वाटतं कंट्रोलच्या पलीकडल्या आहेत, जसं पोल्युशन आहे. आता हवेमधलं पोल्युशन आहे, पाण्यातलं आहे, आपल्या भाज्यांमध्ये आहे, तर ते अवॉइड करणं तितकं सोपं नाही किंवा मला वाटतं जवळपास म्हणजे आपल्या कंट्रोलच्या बाहेरचं आहे. तरी या एकंदर बॅकग्राऊंडवर मला वाटतं या छोट्या छोट्या टिप्स ज्या आपल्याला आज डॉक्टर साहेबांनी दिल्या आहेत त्या जर का आपण फॉलो केलं, जसं आपण घरी पाहतो की मुलं पिझ्झा, बर्गर, ज्याला आपण फास्ट फूड म्हणतो, याचा वापर जास्ती असतो. आमच्या हॉस्टेल्सवरही पाहतो मुलांच्या मुलींच्या सतत ते झोमॅटो आणि याच्यावर काही ना काही सतत येत असतं आणि त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी आपण कमी करू शकलो निश्चितपणे काहीतरी त्याला आळा बसू शकतो. थोडासा हलका फुलका व्यायाम करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे.